निष्काम कर्मयोगी श्री संत गाडगेबाबा यांच्या 65व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री बाबांचे पवित्र समाधीस्थळ श्री गाडगेबाबा नगर अमरावती येथे श्री बाबांच्या कार्याला जपत पुण्यतिथी महोत्सव साध्या पद्धतीने साजरा होत आहे. प्रामुख्याने या महोत्सवात सामुदायिक प्रार्थना, हरिनाम भजन तसेच गोरगरीब अंध अपंगांना अन्नदान, वस्त्रदान, मिष्ठान भोजन देण्यात येत आहे. दरम्यान या महोत्सवाला राज्यमंत्री बच्चू कडू यांनी आपली सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी बच्चू कडू यांनी श्री बाबांच्या मूर्तीचे पूजन व पुष्पहार अर्पण करीत श्री बाबांचे परम आशीर्वाद घेतले. तसेच संस्थेचे प्रमुख विश्वस्त श्री बापूसाहेब देशमुख यांनी संस्थेतर्फे राज्यमंत्री बच्चू कडू यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. संपूर्ण आयुष्य गोरगरिबांची सेवा, स्वच्छतेचा महामंत्र देत आपल्या कर्तव्याला विशेष महत्त्व देणारे विज्ञानवादी संत श्री गाडगे महाराज यांचे कार्य खऱ्या अर्थाने महान आहे, अशा सद्भावना राज्यमंत्री बच्चू कडू यांनी या प्रसंगी व्यक्त केल्या.
आदरांजली अर्पण करतो. अतिशय कर्तव्य आणि कर्तव्यासोबत ठाम असणारा, तेवढ्याच ताकदीनं बोलणारं व्यक्तिमत्व म्हणजे गाडगेबाबा आहे. बोलणं आणि कर्तव्यामध्ये एक इंच सुद्धा फरक गाडगेबाबाच्या जीवनात कधीच दिसला नाही. जे बोलले आणि ते केलं आणि जे केलं ते बोललं, अशा प्रकारच्या भूमिका गाडगेबाबाच्या तुम्हाला आम्हाला दिसायला पाहायला दिसतं. अनेक साधू संत याच्यामध्ये आहे. बऱ्याच साधू संतांनी अभंगातून सुधारणा करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातून कुठेतरी एक राष्ट्र निर्माण करण्याचं काम केलं. पण गाडगेबाबा म्हणजे दूध आणि तलवार होते. एका इकडे तर भजनं आम्ही म्हणतोय सभा भाषणं करायचे आणि दुसऱ्या इकडे झाडाचं पण गाव पण साफ करायचं. इतक्यातच गाडगेबाबा थांबले नाही. ज्या शावकारानं कारण नसताना जास्तीची वसुली सुरू केली त्या शावकाराला दणके देणारा संत म्हणजे गाडगेबाबा आहे, लक्षात ठेवा. म्हणजे निव्वळ अभंगातून दुसऱ्याला सुधारावं असं नाही, तर त्याचा एक काठीचा दांडा हात त्यांच्याजवळ सुद्धा होता. पाया लागला म्हणजे झोडपा द्यायचा, पाया लागू नका असं म्हणून समोर जायचं. अतिशय मूर्तिमंत उदाहरण आणि अतिशय प्रेरणादायी तुमच्या आमच्या जीवनात प्रत्येकानं ते क्षणोक्षणी खरं तर आपण त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. अशा पद्धतीचं गाडगेबाबाचं हे थोर व्यक्तिमत्व तुम्ही आम्ही भाग्यवान आहे का आम्ही अमरावतीत जन्माला आलो आणि त्या अमरावतीतलेच हे गाडगेबाबा होते, हे आमच्यासाठी अतिशय भाग्यवानाची गोष्ट आहे. मी सुद्धा 3 तारखेपासून सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या दिवसापासून तर 12 जानेवारी जिजाऊ जयंतीपर्यंत म्हणजे सिंदखेड राजावरून आम्ही निघणार. 3 जानेवारीला पायी यात्रा आमची आहे, संवाद यात्रा. सामान्य शेतकऱ्यांसोबत, मजुरांसोबत या विदर्भातल्या 4-5 जिल्ह्यांच्या लोकांचा संवाद आम्ही साधणार आहोत. आणि 12 जानेवारीला म्हणजे सेंटगावला बाबाच्या जन्मस्थळी या गावला आम्ही 12 जानेवारीला समारोप करणार आहोत. सिंदखेड ते शेंडगाव अशी आमची संवाद यात्रा आहे. आम्ही पायी 150, 300, 250, 300 किलोमीटर आम्ही चालणार आहोत. अखेरी पायी जाण्याचं कारणच ते आहे का गाडीतून माणूस आला तर लहान माणूस तो आपला समजत नाही आणि पायी गेला तर जो आपला समजत नाही तो आपला करता येतं. या भूमिका त्याच्या मागच्या आमच्या आहे आणि त्या यात्रेला सुद्धा निश्चितच आपल्या सर्वांच्या आशीर्वाद.
प्रामुख्याने शासनाच्या नियमाचे पालन करीत साध्या पद्धतीने श्री बाबांच्या संदेशाप्रमाणे खऱ्या अर्थाने गोरगरिबांची सेवा करीत हा महोत्सव साजरा होत असून श्री गाडगेबाबा समाधी स्थळ अमरावती या फेसबुक पेजवरून सर्व कार्यक्रम ऑनलाईन अनुभवता येत आहेत, अशी माहिती संस्थेचे प्रमुख विश्वस्त श्री बापूसाहेब देशमुख यांनी यावेळी दिली. तसेच या कार्यक्रमाला व्यवस्थापक प्रकाश महात्मे, हरिभक्त परायण भरत महाराज रेडे, बाळासाहेब देशमुख, वेल मंडळीकर, गजानन देशमुख, सुयोग गोरले चौधरी, अतुल रेडे, सुधीर घोंगडे उपस्थित होते.
सद्गुरू गाडगेबाबांच्या या पवित्र समाधीवर गाडगेबाबांचा 65वा जे पुण्यतिथी महोत्सव संपन्न होऊन राहिलेला आहे. कोरोनाच्या या सावटामुळे अनेक निर्बंध सरकारने लावलेले आहेत, त्यामुळे लोकांची गर्दी होईल असा या ठिकाणी कोणताही कार्यक्रम आम्ही आयोजित केला नाही. कीर्तनाचा किंवा भागवताचा कार्यक्रम आम्ही थांबवून सामुदायिक प्रार्थना, काकडा आरती, अंध अपंग गोरगरीब लोकांना दररोज मिष्टान्न भोजन, दुपारी महिला भजनी मंडळी आणि सायंकाळी पुन्हा हरिपाठ आणि सामुदायिक प्रार्थना अशा तऱ्हेचा हा दिवसभराचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. लोकांची या कार्यक्रमाला अजिबात गर्दी होत येत नाही आणि येणाऱ्या या बाबांच्या 65व्या पुण्यतिथी महोत्सवामध्ये 21 तारखेला या कार्यक्रमाची सांगता आहे, समाप्ती आहे. तेव्हा त्या दिवशी गाडगेबाबांचा काला म्हणजे जे निराश्रित आहेत, गोरगरीब आहेत, फुटपाथवर कुठेतरी थंडीत झोपतात, तेव्हा अशा लोकांची काया झाकण्याकरता आम्ही लोकवर्गणीतून हजारो लोकांना ब्लँकेट वाटण्याचा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम 21 तारखेला अंध, अपंग, थकलेले, घरातून काढलेले अशा निराश्रितांना याचा लाभ घेता येईल असं मी आजच्या प्रसंगी तुम्हाला आवाहन करतो. आणि बायांना साड्या याचंसुद्धा वितरण 21 तारखेला होईल. त्याचबरोबर 21 तारखेला जेवणाचंसुद्धा मिष्टान्न भोजनसुद्धा दिल्या जाणार आहे. अशा तऱ्हेचा हा गाडगेबाबांच्या पुण्यतिथी महोत्सवाचा 65व्या पुण्यतिथी महोत्सवाचा हा कार्यक्रम उपक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. तसे कार्यक्रम तर आमचे मेळघाटमध्ये अतिदुर्गम भागामध्ये खूप केलेले आहेत. ज्या ठिकाणी सरकारच्या अजूनही विद्युत लाईट पोहोचली नाही अशा ठिकाणी, ज्या ठिकाणी रस्ते नाहीत त्या ठिकाणी गाडगे महाराज मिशनच्या माध्यमातून गाडगे महाराज संस्था नागरवाडी, गाडगे महाराज समाधी मंदिर अमरावती या संस्थेच्या माध्यमातून आम्ही मेळघाट अतिदुर्गम भागातील लोकांना ज्यांचे पुरामध्ये घरं वाहून गेलेले आहेत, धान्य वाहून गेलेलं आहे, ज्यांच्या घरातलं धान्य वाहून गेलेलं आहे त्यांच्याकरता धान्याचे किट पोहोचवलेले आहेत. अंगावरचं वाहून गेलेलं आहे त्यांना सुंदर ब्लँकेटाचं वाटप केलेलं आहे. बायांना साड्यासुद्धा दिलेल्या आहेत. हा उपक्रम गेल्या 4 महिन्यापासून मेळघाटमध्ये आम्ही सातत्यानं राबवत आहोत आणि येणाऱ्या 23 फेब्रुवारीला गाडगेबाबांचे अंतिम श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र नागरवाडी येथे गाडगेबाबांचा जन्मोत्सव साजरा होणार आहे. तोही अत्यंत अल्प प्रमाणात होईल.
Suyog Gorle, Vidarbha news, Chandur Bazar.